बातमी आहे वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये एका शेतकऱ्याचा विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्यामुळे मृत्यू झालेला आहे. मात्र यावर त्यांच्या कुटुंबियांनी आक्षेप घेतलेला आहे, महावितरणवर आक्षेप घेतलेला आहे. महावितरणचा हलगर्जीपणा त्यामुळे हा मृत्यू झाल्याचं या शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी म्हटलंय. कुटुंबीय आक्रमक झाले होते आणि हे सर्व कुटुंबीय महावितरण कार्यालयात सुद्धा पोहोचले होते. या सर्व घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी, पाहूयात.
नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहणारी M S C B परत एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं चित्र वर्ध्यामध्ये दिसत आहे. काल भुगाव येथील प्रदीप जगन्नाथ उगेमुगे या पन्नास वर्षाच्या इसमाला काल शेतात गेला होता आणि शेतात एम एस सी बीच्या तार जो आहे तो पडला आणि त्यामुळे करंट लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना जेव्हा गावातील काही नागरिकांना माहिती पडली त्यानंतर त्यांनी रुग्णालयात आणलं, परंतु तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. संपूर्ण गावकऱ्यांचा रोष हा विद्युत महामंडळावर आहे. त्यामुळे आता गावकऱ्यांनी तो मृतदेह आपल्या वर्धेच्या विद्युत कार्यालयात आणला आहे आणि न्यायाची मागणी करत आहे. आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहेत. काय मागणी आहे तुमची, काय सांगाल?
एक नातेवाईक म्हणून एक शेतकरी जेव्हा नाहक त्याचा बिना गुन्ह्याने त्याचा मृत्यू होते, यामध्ये या संबंधित विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि सोबत त्या घराचा जो उदरनिर्वाह आहे त्याचा एक कायमस्वरूपी उपाय, एक नोकरी देऊन त्या परिवारात सांत्वन करायला पाहिजे.
नक्कीच एम एस सी बीच्या चुकीमुळे ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या परिवारातील नागरिकाला नोकरी द्यावी, तसेच त्यांच्या उदरनिर्वाहाचं जे काही साधन तयार करून द्यावेत, अशीच मागणी गावकऱ्यांसह त्यांच्या ना नातेवाईकांनी केली आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी, Wardha.